बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये संध्या सोनवणे यांची सीआयडीकडून चौकशी झाली. संध्या सोनवणे राष्ट्रवादी युवती प्रदेश अध्यक्ष आहेत. बीड हत्या प्रकरणी त्यांची देखील सीआयडीनं चौकशी केलेली आहे. सध्या अनेक या सगळ्या प्रकरणामध्ये अनेकांच्या चौकशा सुरू आहेत. त्यामध्ये संध्या सोनवणे या राष्ट्रवादी युवती प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांची देखील सीआयडीकडून चौकशी झाली आहे.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काल परवा पण इथल्या जिल्हाध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे.
ह्याच नंबरवर करा पटकन.
ज्या पोलीस यंत्रणेला ज्या काही माहिती हवी आहे त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे तेवढं मी नक्कीच सांगितलं.
अहो, ह्याच नंबरवर द्या पटकन, थ्रू करा पटकन, पटकन करा. काय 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 विचारलं नेमकं, काय काय विचारलं?
हे 5 चौकशीतले मुद्दे आपण बाहेर सांगू शकत नाही.
वर घ्या, वर घ्या.
ह्या सगळ्या काय म्हणू शकतो आपण, ह्या सगळ्या कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत.
पण मागच्या 7 तासापासून तुमची चौकशी होते.
तरी साधारण दुपारपासून
7 तास नेमकं काय विचारलं?
नाही नाही, 7 तासापासून असं नाही, माझ्या अगोदर पण बऱ्याच लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे. मी काय एकटीच नाही, आज माझ्या माहितीप्रमाणे 8-10 लोकांना नोटीस दिलेली होती. त्याच्यामुळे मला जे काही विचारलेलं आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलाय.
केवळ आपले पॉलिटिकल संबंध असल्यामुळे तुमच्याशी विचारणा झाली की काही काही फोनवर कॉन्टॅक्ट झाला होता किंवा कॉल रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव आहे CDR मध्ये, या सगळ्या संदर्भात आपल्याला बोलवलं होतं?
नाही, आता पक्षात काम करत असताना संपर्क असतो, बोलणं होत असतं, अनेक वेळा भेटीही होत असतात. तर या सगळ्या गोष्टींमुळं जेव्हा आपल्याला माहिती आहे की राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा फोटो आणि फोन होत असतात, या सगळ्या माहिती सगळ्या प्रशासनाला मिळाल्यामुळे त्यांनी एकंदरीतच या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा केली.
पुन्हा कधी बोलवले जाईल का, काय सांगण्यात आले?
आपण दिलेल्या उत्तरावर.